Guys, welcome back to another new vlog. आणि आज आहे स्वातंत्र्य दिन, म्हणजे फिफ्टीन ऑगस्ट. त्याच्या सगळ्यात आधी तुम्हाला मी शुभेच्छा देते, हॅपी इंडिपेंडन्स डे. आणि आज मी सकाळ सकाळ साडेसात म्हणजे पावणे सातपर्यंत मस्तपैकी अशी रेडी वगैरे झाली आहे. का ते तुम्हाला मी आताच सांगते, कारण आमच्या आमच्या शाळेत ना डान्स आहे आणि मला डान्समध्ये घेतलेलं. सो स्कूलमध्ये तर मोबाईल अलाउड नाही, बट मी डान्स तर जर शूट केलं मिसनी तर मिस पाठवेल व्हिडिओ, तेव्हा मी तुम्हाला पाठ म्हणजे ब्लॉगमध्ये टाकते ते. आता मी फटाफट रेडी झाले, तर आता मी जाते शाळेत. So stay tuned with me. So guys, आता मी शाळेतून आले. आता नाही म्हणजे मी मगाशीच आले आणि आमचा डान्स वगैरे सगळं मस्त झालं, खूप छान मस्त असं झेंडावंदन वगैरे केलं आम्ही शाळेच्या इकडे. आणि आता मी क्लास झोपली आणि क्लासला वगैरे पण जाऊन आली. आता क्लासवरून आले म्हणून भूक लागलेली आणि माझा आज उपवास आहे म्हणून मम्मीने हे बनवलेलं, थांबा दाखवते मी तुम्हाला. खिचडी. खिचडी म्हणजे साबुदाण्याची खिचडी, म्हणजे माझंच नाही तर मम्मीचा, माझा, माऊचा, काव्याचा सगळ्यांचाच उपवास आहे. आणि संध्याकाळी आपण माऊकडे जाणार आहोत, पूजा आहे कारण जन्माष्टमी आहे ना, तर आमच्या सगळ्यांचाच उपवास आहे, तर आपण संध्याकाळी माऊकडे जाणार आहोत पूजेसाठी पूजेसाठी. आणि मी तुम्हाला मग सगळं दाखवते की कशी तयारी केली, कसं काय केलं आहे. आणि ना म्हणजे असं म्हणजे ते सगळीकडे गाड्या असतात ना बाहेर, ते सगळ्या गाड्याकडून वरती ना अशी हंडी वगैरे बांधतात आणि मग मस्तपैकी मटकी फोडतात. आणि मी रील्स वगैरे पण काढणार आहे. खूप छान वाटते मलाच. आणि जन्माष्टमीचे पण तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सो आता मी फटाफट हे खाऊन घेते आणि मग थोड्या वेळाने भेटते. So stay tuned with me. सगळे झोपून उठलो आणि मस्तपैकी मम्मीने गाणे गाणं वगैरे लावलं आणि परी गाणं बघते. मस्त आराम केला. आता आपण निघूयात माऊकडे जायला. आता त्यासाठी मी तयार होते, तुम्हाला मी दाखवते मी काय घालणार आहे. So let's go. Guys, तयार व्हायच्या आधी मम्मीने बत्ती वगैरे लावली आणि आता आम्ही चाय नाश्ता करायला बसलोय. खिचडी बनवलेली, खि म्हणजे खिचडीच खातो सकाळपासून. आणि आता कोरी चाय पिते मी आणि मम्मी, आम्ही आम्ही दोघी. तर फटाफट चाय नाश्ता करूया आणि मग तयार होऊया. तर गाईज, आता आम्ही सगळे तयार वगैरे होऊन निघालो आहे माऊकडे पूजेसाठी, ते म्हणजे देवीपाड्यात. मम्मी वगैरे आम्ही सगळे तयार झालो आहे. तर गाईज, आता आम्ही देवीपाड्यात आलो आणि जन्माष्टमीच्या पूजेसाठी काका इकडे तयारी करतायत, म्हणजे डेकोरेशनच करतायत. गाईज, हे बघा, ही आहे आमची राधा. हा ग्रंथ राधा, फ्रँकीज डे. हा, आणि इकडे आपली ना डेकोरेशन सुद्धा झालंय पूर्ण.
दहीहंडी लावली इथून बोल ना मला, तोंडाने बोल बाबा, मला दहीहंडी बघायची. कुठल्या कोपऱ्यात गेली आणि तिथे धडकलीस बघू. आपण नंतर तुला आईस लाव, इथून बघ.
गाणी चालू असतात ना मागे, कॉपीराईट बसतं, म्हणजे हे होतं.
नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा अल्ट्रा.
झालं नंतर आता पाळण्यात घालू ना.
हे घे.
राधाबाई झाली ती.
अरे रे, राधा म्हणली आहे.
राधाबाई.
नाव घातली ना, नाव घातली ना कृष्णाला.
पूजा तुम्ही करा.
मम्मीचा फोन आहे का? मम्मीचा फोन.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
मेकअप नको तिला.
जनता.
पाणी प्यायचे तुला? पाणी द्यायला प्यायचे, पाणी प्यायचे. थांब, मम्माला सांगितलं पाणी दे प्यायला.
झाकणात ब्लू कलर.
झोपला. किती वाजले बघा.
हा, पाच मिनिट.
तू त्या ठेव, नंतर ठेवते.
मग पाळण्यात घालायचं असतं.
पाच मिनिट. ए, बाबांकडे गाणं लावलंय?
नाही, मी लावते ना. बंद केलं.
लावून ठेव. कुठला लावतेस?
आता कृष्णाला पुसून वगैरे पाळण्यात ठेवतायत, मग आपण आरती स्टार्ट करू.
बाजूला बाजूला मला.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो.
हा, या.
कृष्ण जन्मला
बरोबर पडला बघा.
फुल पण पडलं.
बारा वाजले ना. हलवा.
बाळा जो जो रे जो.
हळूहळू हा, हळूहळू, जोरात नाही म्हणत, पडेल तो.
दुसरा रंग
हलवा, जोरात नाही, पडेल नाही तर.
जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो.
दहीहंडी याला झेंडावंदनला गेले. तुम्ही गेले का?
ग्रंथू.
हॅलो, झोप आली तुला? ए, बाहेर ये.
शाळेतला सोडून ग्रामपंचायतीत सगळे.
बोला. ए, माझ्याकडे या.
मला सवय आहे.
तुला ऍपल देऊ, ऍपल?
ट्वेंटी नाईन टक्केचं.
ए.
ऍपल देऊ, ऍपल देऊ.
घरात पण अशीच हा, कंटाळते ती म्हणून.
खेळली की चांगली खेळते, कधी बिनसलं नका मग ह्या वाव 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 चालू असतं.
मी आता काठीच घेणार आहे तुम्हाला. हा, आवाज आला की तुम्हाला काठीने मारणार आहे.
आता मीच बाकी आहे ना.
इकडे
ठिकाणी लावले.
या इकडे लावल्या ना सगळ्या.
हा, त्यामुळे ना गावाकडे
आणि सगळ्या पार्ट्या पाहिजे.
प्रत्येकाची वेगवेगळी.
हा, तो महेश शिंदे आहे.
प्रकाश.
लाईट पण नाही लावली का?
आणखी कोण असतील?
काळे काळे दिसतात सगळे.
तिकडे ठाण्याला श्रीकांत शिंदे. सगळे. काय खाल्लं उपवासला?
खिचडी.
केळं खाल्लं.
खिचडी खाल्ली.
काय करणार?
चकले आम्ही तळायचेच बंद केले. आम्ही पण बंद केलं.
बांगड्या नेऊन केले सोन्याच्या?
हो. नाही हो.
ए? मग असे काय इकडे पण घालायचे.
हे नको?
नको. ते
ऍपल बनाना.
आणि ते काय भाकरी मला भाकरी करायला लागते संध्याकाळचं.
हा? हे,
ते भाकरी फाटतात.
काकडी.
त्या मागच
पुढे मस्त वाटते.
बस उचलून.
तर आता सगळ्यांचे पाया पडून झालेत आणि आता काका नारळ फोडतात. नारळ फोडून झाल्यावरती आपण आरती चालू करू.
चंदनाची ओटी कुंकुम
चार मिनिटच चार मिनिटच आहे.
तर गाईज, आता आम्ही आलो आहोत मंदिरात पाया पडण्यासाठी आणि मंदिरातसुद्धा खूप छान डेकोरेशन वगैरे केलेलं आणि मस्त पैकी झोका वगैरे बांधलेला. आणि आता मी फटाफट पा पाया पडून घेते, मग मी तुम्हाला बाहेर दहीहंडीचा कार्यक्रम दाखवते. आणि ही आहे माझी मुग्धा दीदी.
ही आहे माझी मुग्धा दीदी. हाय कर मम्मा.
तिथे बघ. थांब ना, घे ना, कुठे चालले?
आणि इकडे आमच्यासोबत खूप फनी सीन झाला. आणि शेवटी इकडे मटकी फोडली. आणि ही आहे माझी मैत्रीण गिरिजा.
तर काय, आता आम्ही सगळे जेवायला बसलोय.
काय पा पापड,
असं दाखव. उपवास सोडतोय, स- सगळं सोडतायत.
चपाती आणि खीर.
ओके.
तर हां, आज जेवणामध्ये आहे, थांबा मी तुम्हाला दाखवते. जेवणामध्ये आहे काळ्या वाटाण्याची भाजी, हे काय शेकट्याची भाजी, पापड,
शेकटाची भाजी
मिरची,
मिरची, चपाती आणि
आणि डाळ.
तांदळाची खीर, डाळ, डाळ भात.
तांदळाची खीर, डाळ सुद्धा, डाळ भात.
दे, पान दे तिथं चला.
आणि उपवास कशामध्ये सोडते? केळीच्या.
केळाच्या पानात,
पाण्यात नाही, पानात.
जेव आता.
पानात. तर गाईज आता आम्ही लवकर जेवण घेतो आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हा जन्माष्टमी आणि इंडिपेंडन्स डेचा व्लॉग तुम्हाला आवडला की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. So thanks for watching.